रामकृष्ण हरी. किंवा खाद्याखाद्य नेणोनिया अग्नी मिळे ते गिळोनी टाकी जैसे. ना तरी हे सोने आणि हे लोखंड ऐसा नाही भेद परिसासी. किंवा रिघोनी ही रसी नानाविध चाखू नेणे स्वाद पळी जैसी. किंवा मार्गामार्ग न पाहता वीरा वाहे जैसा वारा स्वच्छंदाने. तैसा कार्याकार्य विवेकी आंधळा जाणतो पुतळा अज्ञानाचा. किंवा चोख मैळ ऐसे नेणे बाळ देखे ते केवळ मुखी घाली. तैशा परी पाप पुण्याची खिचडी खाता नेणे गोडी बुद्धी ज्याची. ऐशी दशा जी का अज्ञान ते जाण नाही अप्रमाण बोलणे हे. ऐशा परी साही दोषांचे लक्षण येथे विवरून सांगितले. याची साही दोषी सर्वथा किरीटी बळावे संपत्ती असुरी ही. सुंदरीचा बांधा दिसो किरकोळ विषयी प्रबळ परी जैसी. अग्नी तरी तीन तरी या तरी तया पाही पुरेना विश्वही भक्षावया. ना तरी त्रिदोषी चुकेना मरण जाताही शरण विधात्यासी. तैसेची हे दोष वरी द्विगुणित म्हणून अत्यंत दुःखकारी. आसुरी संपत्ती उभारली पाही याची दोषी साही संपूर्णत्वे. म्हणून ही उणी लेखाविना कोणी घाली ते दारुणी नरकी जी. पापग्रह पंक्ती यावी एके राशी किंवा निंदकाशी सर्व पापे. किंवा सर्व रोगी व्यापावे शरीर येताची साचार मृत्युकाळ. ना तरी कुयोग मिळोनिया यावे जैसे का स्वभावे कुमु कुमुहूर्ती. किंवा शेळियासी डंखी मृत्युकाळी जैसी का इंगळी सात सातनांगी. तैसे हेही साही होती एकत्रित साधावया घात मानवाचा. विश्वासला त्यासी चोरा हाती द्यावे श्रातांसी लोटावे महापुरी. तैसा मानवाचा करीती विनाश हेची साही दोष दंभादिक. मोक्षमार्गी यांचा होता शिडकाव मोहे बुडे जीव संसारात. मग अंती बैसे स्थावराच्या तळी उतरोनी खाली जन्मोजन्मी. असो साही दोषी हेची वाढीविती आसुरी संपत्ती जीवाठाई. या परी प्रसिद्ध संपदा या दोन्ही येथे विभागोनी दाखविल्या. दोही माझी दैवी संपद संपदा जी श्रेष्ठ जाण सुप्रभात मोक्षाची ती. दुजी संपत्ती जी आसुरी तिसाच लोह शृंखलाच मोहरूपी. परी आसुरी ही देखोनी संपत्ती नको धरू चित्ती भय काही. सांगे धनंजया दिना लागी काय वाटतसे भय रजनीचे. येती आश्रयास जिया जयाचिया ठाई दंभादिक साही दोष ऐसे. आसुरी संपत्ती तयासीच जाण घालिते बंधन महाघोर. परी अर्जुना तू दैवी गुण ठेवा घेओनी बरवा जन्मलासी. याची संपत्तीचा होऊनिया धनी साधी तू निदानी मोक्ष सुख.
आता दैवी किंवा आसुरी संपत्ती येथे जया प्रती जोडिली जी, तयांची तैसी ती रहाटीही भिन्न स्वभावता जाण धनंजया. निशाचरे जैसी निज व्यवहार करीती साचार निशाकाली, परी सूर्योदयी मानवादिकांचा सुरू होय साचा सुव्यापार. तैसे दैवी किंवा आसुरी जे होती आपा आपुलल्या रीती वागती ते. त्रयोदशाध्यायी ज्ञानलक्षणांचा उहापोह साचा केला जेव्हा, तेव्हा तुज दैवी आचाराची रीत सांगितली तेथ विस्तारोनी. आसुरी सृष्टीची येथे बोलू मात, भला दत्तचित्त होई आता. तरी वाद्याविण जैसा नाही नाद, ना तरी सुगंध पुष्पाविण, देहाश्रयाविण तैसीही आसुरी एकली गोचर नोहे पार्था. शुष्क काठामाजी होताची प्रविष्ट दिसू लागे स्पष्ट अग्नी जैसा. तैसी प्राणियाच्या देही सामावली येतेसे येतसेही भली प्रत्ययासी. उसासवे वाढे उसासवे वाढ रसाचीही जैसी देहासवे तैसी हे हीही वाढे. आता ऐशा दोषी जे का परिपूर्ण तयांचे वर्णन करू येथे. पुण्य ते करावे पाप नाचरावे नाहीच ये नाहीच हे ठावे तया लागी. येण्या जाण्यासाठी न ठेविता द्वार बांधू लागे घर कोशकीट. मग आवेशे ते बांधिता बांधिता कोंडोनी घे स्वतः आपणासी. किंवा जैसा मूर्ख आपले सकळ देईल भांडवल चोरा लागी. मागू ते ते हाती येईल का नाही विचार हा काही न पाहता. तैसीच प्रवृत्ती निवृत्ती विवेक नेणती ते लोक आसुरी जे. आणि तया लागी शुचित्वाची काही स्वप्नातही नाही ओळखण. अगाकोळसाही काळीमा सांडील होईल धवल कावळाही. राक्षसा लागीही उपजेल त्रास देखोनिया मास एक वेळ. परी आसुरी जे तयांची ठाई शुचित्व ते नाही लेश मात्र. धनंजया जाण नित्य अपवित्र जैसे मद्यपात्र तैसे तेही. करावे सुकृत शास्त्रविधानोक्त किंवा घ्यावी रीत वडिलांची. स्वधर्मानुसार ठेवावा आचार ऐसा सद्विचार नेणती ते. शेळीचे चरणे वाऱ्याचे धावणे आगीचे जळणे आगीचे जाळणे स्वैर जैसे. तैसे स्वैराचारी आसुरी ते नर सत्यासवे वैर सदा ज्यांचे. मारोनिया नांगी वरी जरी विंचवासी येती करायासी गुदगुल्या. तरी सत्यवाचा निघे मुखातून आसुरी जे जन तयांचिया. सुटेल सुगंध जरी गुदद्वारा जोडेल आसुरास तरी सत्य. ऐसी आसुरी ते केली ऐसे आसुरी ते काही केल्या विण स्वभावता जाण अमंगळ. आता बोलणेही कैसे विलक्षण प्रसंगे सांगेन ऐक पार्था. जय जय रघुवीर समर्थ.